नमस्कार मित्रांनो, भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त एम एन जी एल यांच्या सी एस आर निधीतून गोदावरी urban multistate क्रे credit cooperative society Nanded आणि Association of English Medium School Nanded यांच्या सहयोगाने मोफत दिव्यांग शिबीर नांदेड. अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि कृत्रिम हात व कॅलिपर मोफत दिले जातील. मॉड्युलर पायाची किंमत बाहेर रुपये पन्नास हजारपेक्षा जास्त व कृत्रिम हात रुपये वीस हजारापर्यंत असून या शिबिरात तसा पाय व हात एकशे पन्नास दिव्यांगांना मोफत देणार आहेत. दिनांक रविवार अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वेळ सकाळी दहा ते दुपारी एक. शिबिरस्थळ हनुमान मंदिर, मंगल कार्यालय, विजयनगर, नांदेड, हाऊसिंग सोसायटी, नांदेड. पूर्वनोंदणीसाठी संपर्क अनिकेत, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस एकोणऐंशी एकाहत्तर झिरो सहा. जयंत, मोबाईल नंबर नव्याण्णव तीस सव्वीस त्रेपन्न झिरो चार. शिबिरस्थळी दिव्यांग व एक व्यक्ती यांना मोफत भोजन. महत्त्वाची टीप: पूर्वनोंदणीशिवाय प्रवेश नाही. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बंधू भगिनींनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन दिव्यांग टी व्ही मराठीच्या वतीने करण्यात येत आहे.